Happy women's day सर्वांना. तुम्हाला वुमन्स डेच्या हार्दिक शुभेच्छा, म्हणजेच आपल्या महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आता आता माझी छोटी वुमन्स डेनी वुमन्सनी वुमन्स डेनीने मस्त असं माझ्यासाठी ग्रीटिंग कार्ड बनवलेलं आहे हॅपी वुमन्स डे म्हणून. आणि ही मी आहे आणि ती आहे. तर ह्या वुमन्स डे निमित्त तर मी तर सांगेन की आपण आजकालच्या लेडीज तेवढ्या बिझी झाल झाल्या आहेत ना की त्यांना ऑफिस, घर, मुलं, नवरा, म्हणजे घरातले सगळं सांभाळत सांभाळत स्वतःला वेळ देता येत नाही. तर मी तर म्हणते सगळ्या महिलांनी तर मै दिवसातून अर्धा एक तास किंवा निदान पंधरा मिनटं तरी स्वतःसाठी काढले पाहिजे, स्वतःचा विचार केला पाहिजे. आणि अगदीच ते नाही जमलं तर पंधरा दिवसातून किंवा आपल्या वीक ऑफच्या दिवशीच तरी एखादा तास काढून स्वतःला दिला पाहिजे, जेणेकरून आपल्याला आतमधून खूप बेटर फील होईल आणि आपण पुढच्या ज्या कामासाठी असतो ते फ्रेश होऊ. तर मला तर वाटतं सगळ्या महिला करण्याचा प्रयत्न करतील, जसं मी आजकाल तेच चालू केलं आहे, कारण की स्वतःकडे थोडा अर्धा तास का होईना, पंधरा मिनटं का होईना लक्ष द्यायचं. स्वतः काय काय केलं आणि काय काय मी मिस करते तो मी विचार करते आणि ते पुढे करण्याचा प्रयत्न करते.